हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सो तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, सो काहींना लगेच क्लिकसुद्धा झालं असेल, बघितलं बघितलं की याचासुद्धा आपण व्हिडिओ टाकला होता आणि मी तेव्हा बोलली होती की मी तुम्हाला दाखवेन की जो आपण एक्सपेरिमेंट केला आहे तो सक्सेसफुल झाला आहे की नाही झाला आहे. म्हणूनच म्हटलं चला तुम्हाला व्हिडिओ दाख म्हणजे व्हिडिओ पण करावा आणि तुम्हाला दाखवावं पण की आपला जो एक्सपेरिमेंट होता तो झाला आहे करून आणि त्यातून आपल्याला हे पण मिळालं, यश पण मिळालं आहे आणि जो एक्सपेरिमेंट होता तो सक्सेसफुल पण झालेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे कोकणामध्ये आता शिमगा आहे. सो शिमग्याची सगळे जल्लोष आहे किंवा पालखी नाचवणं किंवा पालखी घरी येणं, श सो तर सगळं चालूच आहे. अजून तरी पंधरा वीस दिवस असेल, त्याच्यानंतर मग शिमगा संपेल आणि मग लग्न वगैरे जे काही कोकणामध्ये जे चालू असतं ते असते. सो भाजवण पण जोरात चालू आहे. तर म्हटलं चला की तुम्हाला दाखवावं. मी तेव्हा बोलली होती की मी दाखवेन म्हणून. सो तेव्हा पण तुम्ही बघितलं असेल, मी याच्यावर व्हिडिओ बनवला होता पुदिना कसा आपण घरच्या घरी तयार करू शकतो आणि तुम्हाला मार्केटमध्ये न जाता तुम्ही घरच्या घरी तुम्ही तुम्हाला जर काही बनवायचं असेल, चटणी बनवायचं असेल किंवा अजून काही कशात टाकायचं असेल, तुम्ही इझिली घरी तयार करून तुम्ही टाकू शकता. कारण की पुदिना जास्ती ठिकाणी अवेलेबल नसतो, कारण जास्त लोकं नाही आणत त्याच्यामुळे, कारण की मार्केटमध्ये तेवढं जास्ती जात नाही आप आमच्या इकडे तरी. सो म्हटलं चला तुम्हाला दाखवावं. आणि तुम्ही कोण घरी आपल्या खूप साऱ्या कुंड्या वगैरे असतात, तर त्याच्यामध्ये तुम्ही बनवू शकता. तर आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ए टू झेड सांगितले की कुंडीमध्ये कशाप्रकारे लावायचं किंवा घरी आपण जे पुदिना आणतो तर त्याच्या ज्या काड्या असतात त्या आपण टाकून देतो, त्या टाकून न देता आपण अशा प्रकारे वापरसुद्धा करू शकतो. तर तुम्ही बघू शकता की जे आपण एक्सपेरिमेंट केलेलं तो सक्सेसफुल झाला आहे. आता तुम्हाला इथे बघायला मिळेल काय काय जे आपण लावला होता काड्या, त्या बघा अशा सुकून गेल्या. तर काय झालं आहे, जे चांगले जून होते किंवा मजबूत होते काड्या, त्या चांगल्या त्यांना ढिऱ्या फुटल्या त्या बघा पुदिनाला. आणि जे एकदम कमकुवत होते तरी पण मी लावला होता. आणि तुम्हाला मी तेव्हासुद्धा सांगितलं होतं की जे काही आपण लावणार आहोत काड्या त्या अशा थोड्या जाडसर असल्या पाहिजे. पण मी तेव्हा जाडसरसुद्धा लावल्या, ज्या जाडसर लावला त्यांचा रिव्ह्यू हे बघा किती चांगला आला आहे, ढिऱ्यासुद्धा चांगल्या फुटल्यात आणि चा चांगल्या प्रकारे पानंसुद्धा आली आहेत. आणि जे काही कमकुवत होत्या काड्या त्यासुद्धा मी पण मी लावून ठेवल्या, जेणेकरून कुठेतरी त्यांना पाणी मिळालं आणि जर त्यातूनच जर पालवी आली तर आली. पण तुम्ही बघू शकता की आपला जो एक्सपेरिमेंट होता तो सक्सेसफुल झाला आहे आणि तुम्हीसुद्धा करू शकता. पुदिना वगैरे घरी आणला असेल तुम्ही टाकून नाही, म्हणजे जी आपण पानं काढून घेतो आणि बाकीचं टाकून देतो. आणि नंतर मग आपण जेव्हा कधी आपल्याला करायची काही असेल किंवा पुदिन्याची काही चटणी वगैरे करायची असेल तेव्हा आपल्याला मार्केटमध्ये जाऊन आणावं लागतं किंवा मार्केटमध्ये अवेलेबल असेलच आपण सांगू शकत नाही. तर तुम्ही एकदम घरच्या घरी असं बनवू शकता. आणि ह्या काही एकदम असे काही मोठी झाडं वगैरे अशी होत नाही, कुंडीमध्ये तसे राहतं चांगलं. तर तुम्ही बघू शकता की मस्त अशी पानं आली आहेत आणि ढिरासुद्धा चांगल्या फुटल्यात, बघू शकता तुम्ही. तर हा जो एक्सपेरिमेंट आहे तो सक्सेसफुल झाला आहे. म्हणून मी तेव्हाच म्हटली होती की मी तुम्हाला दाखवेन. आणि याआधी पण मी केलं आहे. सो आधीच्या गेल्या वर्षीच्या जे काही शॉर्ट टाकले तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा आहेत. सो आम्ही असं जेव्हा घरी आणतो ना पुदिना, तो पुदिना मी टाकून देत नाही. ज्या काड्या असतात ना त्या आपण टाकून देत नाही, त्या आपण अशा पद्धतीने रोवून ठेवतो कुंडीमध्ये. आणि कुंडी काय आपल्या घरामध्ये अवेलेबल असते, कारण की कुंडीमध्ये आपण झाडं वगैरे लावतो, कधी एखादं झाड मरतं त्याच्याने मग कुंडी तशीच पडून असते. तर कुंडी पडून असते, मग आपण हा प्रयोगसुद्धा करू शकतो. तर तुम्ही बघू शकता की बऱ्या प्रकारे चार पाच म्हणजे चार पाच म्हणण्यापेक्षा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ असे सात आठ जी काही काड्या आहेत त्यांना बऱ्यापैकी आलं आहे, डेऱ्या फुटल्यात. आता ह्याला जे मी पाणी घातलं आहे ते पण तुम्हाला सांगते. ह्याला जास्ती पाणी नाही घालायचं. हे खूप काय म्हणतात नाजूक झाडं आहेत ही पुदिना. सो याला जास्त सावलीमध्ये तुम्ही ठेवू शकता आणि ह्याला मी सावलीमध्येच ठेवलं होतं. पाणीसुद्धा घातलेलं आहे. ह्याला पाणी पण एवढं ओव्हरलोड नाही घालायचं, कारण की हे कमकुवत असल्यामुळे ज्या काड्या असतात त्या मरून जातात. तर बाकीचे तुम्ही बघू शकता ह्या ज्या काड्या अशा सुकून गेल्यात, त्याचं सांग त्याचं मागचं एकच रिझन आहे, ते म्हणजे कोवळ्या असतात. कसं तुम्हाला माहिती असेल जेव्हा भाजी वगैरे असते आपण आणतो, काही कोवळी असते, तशा प्रकारे ह्याच्या ज्या काड्या असतात त्या पण कोवळ्या असतात, जेणे मग असे ते सुकून जातात. तर जे चांगले मजबूत आणि जे एकदम जाडसर अशा काड्या असतात ना त्या लावायच्या जास्तीत जास्त. किंवा तुम्ही मी जसं केलं तसंसुद्धा करू शकता. तुम्ही सगळं जरी लावू शकता, जेणेकरून कसं असतं एकात दुसरी पालवी फुटते, कधी फुटते तर असं वाटतं की हां होईल, याला येईल, येतील पानं, पण कधीतरी मग ते तिथल्या तिथे मरून जातं. सो ठीक आहे, पण आपण सगळ्या आतमध्ये लावून ठेवायचं, झालं तर झालं, नाहीतरी झालं, असं काय चालतं. सो अशा प्रकारे जो आपला एक्सपेरिमेंट आहे तो सक्सेसफुल झाला आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि जर तुम्ही आधीचा व्हिडिओ बघितला नसाल, डायरेक्ट हा व्हिडिओ बघत असाल तर पहिला आधीचा बघा, त्याच्यानंतर हा बघा. कशाप्रकारे माती हे करून त्याच्यामध्ये कसं लावायचं, काय लावायचं, कसं किती पाणी द्यायचं, कुठे ठेवायचं, किती उन्हात ठेवायचं, हे सगळं सांगितलं आहे. आणि जास्तीत जास्त सावलीमध्ये ठेवायचं, कारण की आत्ता ऊन खूप बेकार पडतं आहे कोकणामध्ये. कुठेही मुंबईला असाल, कुठे गावी असाल, कुठेही असाल, ऊन उन्हाचं प्रमाण आहे ते खूप वाढलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही ह्याला जास्तीत जास्त थोडं सावलीत ठेवलं तरी चालेल. पाणी हलकंच म्हणजे मोजक्याच प्रमाणात द्यायचं, जेणेकरून ह्याची वाढ होईल चांगली. आणि आता तुम्ही बघू शकता ह्याची जी हाईट बघा, ह्याची हाईट तर खूपच वाढली आहे, हे त्यातल्या खालोखाल आहेत. पण काही दिवसांनी तुम्ही बघाल ना तर पूर्ण कुंडी भरलेली असेल, कारण की यांना खूप ढिऱ्या वगैरे फुटतात. आमच्या आधीच्या पण जे कुंडी होते त्याच्यामध्ये पण खूप झालेलं. म्हणजे कधी चटणी वगैरे बनवायची असेल तर डायरेक्ट पानं फुटली, चला आणली. हा एक चांगला बेनिफिट आहे, घरच्या घरी बनवू शकतो आणि मग बाहेर न जाता आपण. आणि एकदम ऑर्गॅनिक आहे, कुठली फवारणी नाही, काय नाही, एकदम ऑर्गॅनिक. सो तुम्ही अशा प्रकारे सुद्धा करू शकता, लावू शकता. सो परत एकदा सांगते, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि तुम्हा तुम्ही आधी जे काही व्हिडिओ टाकले आहेत शिमग्याचा, त्यालासुद्धा चांगला रिस्पॉन्स आहे, तर त्यासाठी सगळ्यांना thank you. आणि खूप सारे असे लोक आहेत जे निगेटिव्ह कमेंट्स करतात, तर प्लीज निगेटिव्ह कमेंट्स करू नका, छान छान कमेंट्स करा.
सो चला आता इथे थांबते, असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटतो, तोपर्यंत बाय बाय. सो तुम्ही ओव्हरऑल बघा कशाप्रकारे ह्याला पा पालवी फुटली आहे आणि ह्याला छोटी छोटी पानंसुद्धा मध्ये मध्ये येतात पुदिनाला. आणि पुदिना एकदम म्हणजे तुम्ही बनवू शकता, हंड्रेड अँड वन पर्सेंट me guarantee देते की तुम्ही जर केलं तर तुमच्या घरातसुद्धा पुदिना तयार होऊ शकतो एकदम कुंडीमध्ये. आणि जर तुम्ही जर तुमच्याकडे मातीची जागा असेल तिथे पण तुम्ही करू शकता, पण अशा ठिकाणी करा जिथे जास्ती ऊन नसेल अशा ठिकाणी करा, त्यामुळे मग चांगलं होईल आणि म म्हणजे ते मरणार नाही, कारण की ही नाजूक असतात झाडं म्हणून. सो व्हिडिओ आवडला तर पु नक्की लाईक करा आपल्या चॅनलला, नक्की सबस्क्राईब करा, नक्की व्हिडिओला पण लाईक करा. सो आता इथे थांबते आणि असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.